शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आता ऊस तोडणी चालू झालेली आहे आणि आता हा जो काही प्लॉट आपण पाहतोय हा हार्वेस्टरच्या साह्यानं हार्वेस्ट झालेला आहे. आणि मग हार्वेस्टरच्या साह्यानं हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर त्याचं जे काही बेस कटरनं जे काही कटिंग होती तर ते कशा पद्धतीनं होते, त्याचे काय फायदे आहेत. आणि दुसरा विषय, बरेचसे शेतकरी आपण पाहतोय की पाचट जाळायलेले आहेत. म्हणजे पाचट जाळलं नाही पाहिजे. आता आमच्या ह्या भागात, आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये मात्र जे आहे ते अजिबात सर्व शेतकरी जे आहे ते अजिबात पाचट जे आहे ते शक्यतो जाळतच नाही. एखादा दुसरा शेतकरी फक्त पाचट जाळतो. पण परभणी आणि आपल्या ह्या बीडच्या काही भागात जे काही आम्ही पाहतोय तर सर्रास म्हणजे पाचट जाळायचं जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते शेतकरी पाहतोय आम्ही. ह्याच्यामुळं जमिनीचा जो आहे तो संपूर्ण पोत आणि जमिनीची जी काही कृषी परिसंस्था, कृषी परिसंस्था म्हणजे काय की हे जे काही पाचट आहे हे जे कुजवण्यासाठी जे जे काही जीवाणू आहेत, जे जीवाणू ह्या पाचटाला कुजवून त्याचं खत तयार करून ते आपल्या जमिनीला उपलब्ध करून देतात, आपल्या पिकाला उपलब्ध करून देतात, तर ते सुद्धा जे आहे ते पाचट जाळल्यामुळं नष्ट होत आहे. तर मग हे पाचट आता बऱ्याच शेतकरी व्यवस्थापन कसं करायचं, तर आमचे एक मित्र आहेत तर ते कशा पद्धतीनं नियोजन करतायत तर ती सुद्धा माहिती जी आहे ते आपण घेऊ, त्याला किती खर्च होत आहे आणि काय त्यांचे अनुभव आहेत, तर ते जे आहे ती सगळी माहिती आपण घेऊ. तुमचं पूर्ण नाव सांगा आणि हे पाचट किती वर्ष झालं तुम्ही ठेवताय आणि तुम्हाला काय अनुभव आहे त्याचा?
माझं नाव अक्षय राजेभाऊ पांढरपोटे.
हम्म.
तर पाचट ठेवायचं कारण म्हणजे फक्त एवढंच की ऊस गार राहतो, रान गार राहतंय, गार राहतंय पण पाणी कमी लागतंय, पाणी कमी लागतंय.
हम्म. रानगार राहतंय, हम्म. बरोबर आहे.
दुसरी गोष्ट तण तणनाशक तण कमी येते याच्यात.
दुस
हम्म. तण कमी येतंय, बरोबर आहे,
आणि पुन्हा दुसरी गोष्ट मेहनत आपल्याला जी खाता आपण दोन दोन एक आड एक होती, पाच एक आड एक करतो पूर्ण, म्हणजे एवढे फायदे आहेत त्याचे.
बरोबर आहे. होय, हां. मग त्याच्यामध्ये काय
आणि आणि पूर्ण गार रान राहतं.
एक प्रकारे कमी खर्चात जास्त उत्पादन एक असं समजा की.
होतंय म्हणायचं.
हम्म.
तर आता मला सांगा, आता ही जी काही वळपाचट तुम्ही करताय, हार्वेस्टरनं आपला जो आहे तो ऊस गेला, आता ह्या ठिकाणी थोडेसे बुडखे जे आहे ते काही ठिकाणी फक्त राहिले नाही, तर जवळपास सगळं जे आहे ते व्यवस्थित हार्वेस्ट पण ऊस कट एकदम बारीक कट झालेला आहे, काही विषय नाही त्याच्यामध्ये.
आता आम्ही हे हातानं कट करून घेतो. हम्म.
पण जे काही राहिलेलं आहे तर त्याचं कसं नियोजन तुम्ही करणार सांगा.
हम्म. आता आम्ही ह्याचं पूर्ण बाया लावून असतं आपल्या आमच्या आम्ही पूर्ण कट हातानं कट करणार आहोत पूर्ण व्यवस्थित कट करून.
हम्म. हातानं कट करणार, बर. ह्याच्यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर सुद्धा चालवता येते, ते जे काही खोडवी खोडकी कटर जे असते ट्रॅक्टरचं आहे का नाही, ती सुद्धा आपण चालवून ॲट अ टाइम बगला फोडू शकतो, हे कट करू शकतो आणि खत सुद्धा देऊ शकतो.
हा ट्रॅक्टर लगेच आता आम्ही हा हा हो कट देऊ शकतो.
हां
आम्हाला बैल आहे तर बैलामुळे जास्त मेहनत होती.
हां, ठीक आहे. म्हणजे तुमच्याकडे पर्याय आहे म्हणून ते पर्याय निवडला.
हा हा पर्याय.
तर आता हे एक आड एक सरी जी करतायत ते कशी पद्धतीने करतायत ते सांगा. आता इथं जे काही तुम्ही हे करताय.
आता हे आम्ही काय करतो, एक इकडली निमी वडताव, पलीकडली निमी एका ह्याच्यात गाडताव आणि एक रिकामी करताव.
हां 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 हां. आता तुमची सरी कोणती आहे? ही सरी आहे, ह्या पाचट, हां, ह्याच्यात सरी सरीत पडलेलं पाचट.
आमची हे सरी आहे, हे सरी आहे. आता हे सरी आहे बघा, ह्याच्यातली निमी घेता आणि हे इकडली निमी घेता ह्याच्यातली.
हां हा ओके, म्हणजे ह्या सरीतलं पाचट तुम्ही कुठे घेता?
कारण की हे बी काकरी वाळू नये आणि ते बी काकरी वाळू नये, रान गार राहणे एवढं.
हम्म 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 ओके, हा सांगा. हा का काकू दाखवायला बरोबर आहे. हा आता ऊसाच्या भुंडावरचं पाचट तुम्ही
हो का आता?
हो, गाडली
घेतलं आणि पलीकडच्या सरीत दाबलं.
हा
गाडली.
हा, आणि हे दाबून टाकलं आणि पलीकडच्या पण एका भुंडावरचं जे आहे ते ह्याच ठिकाणी, मग
हा हो
ह्याच्यात घ्यायचे.
इथला लेअर जो आहे तो जास्त मोठा होणार आहे का नाही?
हो
हा हो, मोठा होणार.
सगळ्यात जास्त पाचट ह्या सरीमध्ये होणार.
हा
मग त्याच्या बाजूची हा ह्या काकरीत मेहनत करायची आणि मग ती जी काकरी आहे ती त्या सरीत काय राहणार,
आणि मेहनत करायची फक्त ह्या काकरीत.
ही बी ही मेहनत करा होती आपली.
ही बी मेहनत करायला.
ती एक आठ
ही बी अशीच इकडली इकडं वाढायची अशी,
ओके, हा तर हे जे आहे हा महत्वाचा शेतकरी बांधवांनो विषय जो आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. एकाट एक पाचट वाळत नाही.
कारण की ही बी काकरी वाळत नाही आणि ही बी काकरी वाळत.
हा तर एकाड एक पाचट जे काय म्हणतो ना तर ते हे अशा पद्धतीनं आपण केली पाहिजे. बरं, हे पाचट असं ठेवल्यामुळं काही तोटे किंवा तुम्हाला काही मेहनतीला त्रास वगैरे काही
नाही नाही नाही, काहीच होत नाही याला.
नफा होतोय नफा.
नफा होतोय? बघा आता काकूंचे पण. आता मला सांगा, हे तुम्ही घरच्या घरी सगळे राबताय, दोन मुलं आहेत, तुम्ही आहेत, तर मला सांगा आता तुम्ही हे गुत्त द्यायचं होतं, पाच दिवस झाले आता हे तुटून, तर गुत्त देण्यासाठी मजुरांनी किती पैसे मागितले
हम्म.
तीन हजार रुपये एकर मागितलं होतं.
प्रति एकरी आणि ॲक्च्युअल तुम्हाला ही किती वेळ लागायला एका माणसाला एका एकरासाठी सांगा बरं.
एक एकरला एक माणूस, एक एकर माणूस क्लिअर होतो.
बर, आणि महिलांनी किती पैसे मागितले होते एकरी?
टोटल तीन हजार रुपये एकर माहिती.
तीन हजार रुपये एकर
लेबरनं तीन हजार रुपये एकरी मागितले होते. तर हां
लेबरने तीन हजार रुपये एकर, दोन हजार
शेवटला दोन हजार रुपयावर आलते.
शेवट दोन हजार.
आले.
हा.
पण म्हणलं आपण म्हणलं आपण करून बघू, म्हणलं नेमकं आपल्याला कसं एकर पडतं
बर, हा
आता हे तिसऱ्यानं खोडवा आहे.
त्याचे.
बर,
तीन वर्ष झालं पाच ठेवली आहे. पाच पहिली बघा ना, काहीच नाही खाली राहिली.
हा ना, म्हणजे गेल्या वर्षीचा तुमचा मागचा सुद्धा अनुभव आहे की पाचट एकदम पूर्णपणे
हं. हा हा
इकडून गेले.
कुजून जात आहे.
आता त्याला खणून दावा थोडं,
हा हा बरोबर आहे.
हे
कसा खात निघतंय बघ.
रानगार राहणे, गाबोळ राहणे, रान भुसभुशीत होतंय.
हा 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 बरोबर. हो हो
हो का हो का ती त्याचीच आहे.
हे
हो बरोबर आहे बरोबर आहे. हा महत्वाचा विषय.
ही गेल्या वर्षीची पाचट आहे.
हम्म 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 हम्म.
पूर्ण खत झालंय पहिल्या का पहिल्या पाचटीस.
ओके, बरोबर आहे. तर ही पोरोसिटी वाढती, जमिनीची सच्छिद्रता वाढती आणि जमीन गार राहती, पाणी कमी लागतंय, ही सुद्धा फायदे.
पाणी कमी.
तण कसलंच येत नाही याच्यात, कसलंच तण येत नाही.
तण येत नाही. आता हे तुमचा कितवा खोडवा आहे?
आता हे तिसऱ्यानं, आता तुटून गेला तिसऱ्यानं.
तिसरा.
आता चौथीनं ठेवलो आम्ही खडू.
हा, म्हणजे पहिला चौथ्यानं ठेवताय खोडवा, बरोबर.
हा, चौथीनं ठेवलो खडू.
तर शेतकरी बांधवांनो, हे सगळे फायदे जे आहेत ते हे पाचट व्यवस्थापनाचे आहेत. आता ह्याच्यात आणखीन एक आपण करू शकतो, जसं आता हे वळ पाचट केलेली आहे, ह्या पाचटावर जे आहे ते आपण जर सिंगल सुपर फॉस्फेटचं पन्नास किलोचं एक पोतं आणि युरिया पंचेचाळीस किलो हे जरी आपण टाकलं तर हे लवकर कुजायला मदत होती.
हा हम्म.
पण लवकर कुजवायची काय आवश्यकता नाही आहे, पण तरी जरी आपण टाकलं तरी चालतंय.
आता आम्ही ह्याच्यावर युरिया टाकतो,
सोबत वेस्ट डिकम्पोजर जे आहे ते आपण स्प्रिंकलर लावून जे आहे ते सुद्धा ह्याच्यात देऊ शकतो. कसं?
तेच करतो आम्ही साहेब पूर्ण.
मग सांगितलंच
हां, कसं करता?
आता
नाही तुम्हाला.
हो हो.
इतका उशी ऊस तर.
हां
कमी इतका ऊस तर आम्ही पाणी देत नाही, पूर्ण पिंकलरनं पाणी देतो.
हां स्प्रिंकलरनं पाणी देता.
अं, लवकर कुजते. आता एक डोस आधी पहिल्यांदा पाणी फिरवतो, दुसऱ्या पाणी फिरवताना खत टाकतो याच्यावर पूर्ण.
हां होय, बर बर,
या पाचटवर खत टाकला की काहीच राहत नाही पाण्यात.
जिरून जाते सगळं.
जिरून जाते कोंबड्याचा खात आणि पिंकलर कंटिन्यू चालू.
हां होय, ओके.
आम्ही कोंबड्यात खत जास्त वापरतो,
कोंबडी खात जास्त वापरता, बरोबर आहे.
हा तर गरमी असल्यामुळं पाचट लवकर कुजून घेतोय कोंबडीच्या खतामुळं, युरिया आणि कोंबडीचा खत
तर शेतकरी बांधवांनो, हं. बर बर, ओके.
ते मिक्स करून टाकतो.
हां हां हां. आता त्यांनी म्हणतात ते नत्र आणि सी एन रेशो जे म्हणतो तो विषय आहे.
दोन्ही मिक्स करून
युरिया वापरायचं कारणच आहे की सी एन रेशो मेंटेन होण्याच्या अनुषंगानं आपण नत्र या ठिकाणी जे आहे ते देणं गरजेचं आहे, जेणेकरून सी एन रेशो मेंटेन होईल आणि नत्र भेटल्यामुळं कुजायची प्रक्रिया जी आहे ते फास्ट होईल. ह्याच्यासोबत आणखीन एक आपण करू शकतो, वेस्ट डिकम्पोजरची वीस रुपयाची डबी भेटती एक, त्याच्यामध्ये दोनशे लिटरचं जर बॅरल घेतलं आणि त्याच्यामध्ये ते वेस्ट डिकम्पोजर जर टाकला आपण आणि त्याच्यात एक चार किलो गुळाचा खडा टाकला आणि ते जर द्रावण आपण तयार केलं आणि ते स्प्रिंकलरच्या साह्यानं जर आपण फवाऱ्याचं नोजल काढून त्या स्प्रिंकलरमध्ये फवाऱ्याचं ती तुट्टी घोसवली, हां, आणि ते जर स्प्रिंकलरनं फिरवलं तर हे सुद्धा कुजायची प्रक्रिया फास्ट होती.
म्हणा.
ट्रायकोडर्मा हे ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तर त्या ह्याच्यामध्ये वाढून घातक बुरशी जे आहे ते मारण्यासाठी आणि सोबत डिकम्पोजिंगचं सुद्धा ते काम करते ट्रायकोडर्मा. तर तशा पद्धतीने जे आहे ते आपण निश्चित या ठिकाणी प्रयोग करू शकतो. तर जसं आमच्या ह्या भागामधील शेतकरी प्रयोग करताय तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने जे आहे ते पाचट कुजवण्यासाठी एक म्हणजे एकाडे एक पाचट जी काय म्हणतो संकल्पना जी आहे, हे भुंड मोकळे करून घेणे आणि भुंड मोकळे करून घेऊन जसं ह्या ठिकाणी म्हणजे इकडच्या भुंडावरची आणि इकडच्या भुंडावरची ही पाचट ह्या ठिकाणी जी आहे ती एकत्रित केली, अशा पद्धतीनं आपण एकाडे एक पाचट करून नंतर मेहनतीचे काम आपण त्या ठिकाणी करू शकतो. मोकाट पाणीसुद्धा ह्या ठिकाणी जे आहे ते आपण देऊ शकतो. सोबतच आणखीन एक ह्या खोड्यावर जे आहे ते तात्काळ ज्या ज्या ठिकाणी दोनशे पासष्टचे क्रॉस असलेल्या जाती आहेत त्या ठिकाणी आपण बुरशीनाशक साफ नावाचं दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाणी, म्हणजे ते कुठल्याही कंपनीचं घेऊ शकतो, कार्बेडिझम अधिक मॅनकोझेब दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाणी आणि क्लोरोपायरिफॉस दोन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे आपण ह्या भुंडावर जे आहे ते दाट फवारा घेतला तरीसुद्धा त्याचा निश्चित आपल्याला फायदा जो आहे तो होतो.